बारमध्ये गणवेशातच बसून तर्र झालेल्या पोलिसांमध्ये जोरदार वाद होऊन आपापसात हाणामारी झाली. ही घटना रविवार 25 रोजी जळगाव येथील भास्कर मार्केट परिसरात सायंकाळी घडली. यानंतर कार काढताना दोन दुचाकींना धक्का देत त्या पडल्या व काही अंतरावर जाऊन एका सायकलस्वार मुलाला धडक देत पसार झाले. सुदैवाने यात मुलाला कुठलीही मोठी दुखापत झाली नाही. याविषयी अधिक माहिती घेतली जाईल, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ. महेश्वर रेड्डी यांनी दिली.